नमस्कार. नमस्कार मित्र, आज आपण असा एक व्हिडिओ बनवणार आहे की आपल्याला आज यूट्यूबच्या बाऱ्यामध्ये जाणणार आहे. यूट्यूब म्हणजे काय आणि प्रत्येक माणसाजवळ आपल्याला एक सिम कार्ड असतं आणि सिम कार्ड असल्यामुळं प्रत्येकच्या माणसाजवळ आपल्याला एक चॅनल ओपन असतं. ते मात्र आपल्याला ते चॅनल जवळपास आपण ओपन करून जर घेतलं तर आपल्याला ते आपण त्याच्यावर चॅनल बनवू शकतो. चॅनल कसं बनवायचं, आपल्याला चॅनल कसं बनवायचं ते आपल्याला आहे ना, उजव्या हाताला आपल्याला एक गोल राऊंड येतो, असा गोल राऊंड येतो, त्याच्यामध्ये आपल्याला ओपन करायचं, टच करायचं आणि त्याच्यामध्ये ओपन केलं ना तर आपलं खातं ओपन होतं. खातं ओपन केलं की आपल्याला पासवर्ड मागतात. आपण त्या पासवर्डमध्ये पासवर्ड टाकून आपलं चॅनल ओपन करू शकता. आणि आपल्याला जो लागेल जसं आपण त्याचं कोणत्या आधारे आपल्याला चॅनलचं नाव द्यायचं आहे ते नाव ओपन करायचं आणि ओपन केल्याच्यानंतर एक व्हिडिओ अपलोड करायचा आणि एक व्हिडिओ अपलोड केला की परत आपल्याला मग सबस्क्राईब मिळत चालतील आणि जवळपास आपल्याला 50 सबस्क्राईब झाल्याशिवाय आपल्याला ऑनलाईन जाता येणार नाही आणि 50 सबस्क्राईब झाले की मग आपण ऑनलाईन पण जाऊ शकतो. आणि ऑनलाईन आणि नंतर आपल्याला 1000 सबस्क्राईब पूर्ण झाले तर मोनाटाईज आपलं चॅनल मोनाटाईज होऊ शकतं. आणि वॉच टाईम जर आपल्याला 4000 घंटे झाला तर आपलं चॅनल मोनाटाईज होतो आणि वॉच टाईममध्ये आपल्याला 4 घंट्याचा टायमिंग मिळतो. आणि परत एक आपण चॅनल ओपन केलं तर आपण काय करायचं, त्याच्यामध्ये ना बार बार आपलं चॅनलचे व्हिडिओ बघायचे नाही. आपण चॅनलचे व्हिडिओ प्ले केले ना तर आपल्या चॅनलवर यूट्यूबच आपल्या चॅनलवर दबाव आणतं आहे, कारण ते आपण बार बार बघतो आहे, बार बार प्ले करतो, त्याला म्हणजे आपणच जास्त बघितलं ना यूट्यूब त्याला मान्यता देत नाही. मित्र, चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि यूट्यूबच्या बाऱ्यामध्ये आपण बरेचसे व्हिडिओ टाकणार आहोत. आणि प्रत्येक माणसाला यूट्यूबवर आपल्याला थोडंसं तरी मनोरंजनासाठी आपण थोडे व्हिडिओ अपलोड करता आले पाहिजे, त्यासाठी आपण चॅनल बनवण्याचं थोडी आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये चांगलीच एक माहिती घेऊ. आणि चॅनल आपल्याला ओपन करण्यासाठी काहीही लागत नाही आणि प्रत्येकाला असं वाटतं की बुवा चॅनल ओपन करायसाठी काहीतरी लागेल, काहीही लागत नाही. चॅनल फक्त आपण व्यवस्थित चालवा आणि कोणत्या आधारे आपला चॅनल शेतीविषयी, आपल्याला वाडीवडीविषयी, चित्रपटविषयी, गाण्याविषयी, प्रत्येक कोणत्याही याच्या तुम्ही चॅनल बनवू शकता. आणि तेच तेच आपण चॅनलवर टाकलं ना तर आपल्याला मोनाटाईज व्हायला टाईम लागत नाही आणि मोनाटाईज झालं ना आपल्याला वॉच टाईम पण आपल्याला 4000 घंटे पूर्ण व्हायला टाईम लागत नाही. धन्यवाद मित्रो, व्हिडिओ कसा लागला तुम्हाला कळवा. धन्यवाद.